हॅलो.
हॅलो.
राहिलास ना माझ्याशिवाय दोन दिवस, आता कशाला कॉल केलास?
अगं चूक तुझी होती, मला वाटलं तू स्वतः कॉल करशील.
आता ऐकून दाखवणार आहेस. सॉरी, मला नाही बोलायचं.
प्लीज, आपण ऑलरेडी दोन दिवस नाही बोललोय.
मी ना तुला अनफॉलो करते, हे बेस्ट आहे.
अगं तू नेहमी मला अनफॉलो करत आलीस, प्लीज असं नको करू.
जाऊ दे, मी तुला ब्लॉकच करून टाकते. हे नेहमीच झालंय तुझं.
ब्लॉक? तू ब्लॉक केलंस तर आपण बोलणार कसं? Hello hello hello.
राहिलास ना माझ्याशी दोन दिवस न बोलता, आता का कॉल केलास?
मी तुझ्या कॉलची वाट बघत होतो.
मला आहे ना नाही बोलायचंय तुझ्याशी.
ठीक आहे.
मी अनफॉलो करते तुला.
चालेल, कर.
मी आहे ना ब्लॉकच करून टाकते तुला.
ठीक आहे, कर तू ब्लॉक.
तुला काहीच फरक पडत नाहीये.
मी म्हंटल होतं ना प्रत्येकाची वेळ येते. खरं तर तुझ्या अशा वागण्याची इतकी सवय झाली, इतकी सवय झाली की नाही पडत आहे यार.